नमस्कार, तुम्ही पाहताय जनचळवळ न्यूज विटा. आजच जनचळवळ न्यूज विटा चॅनलला लाईक करा, शेअर.
खानापूर तामखडी येथे भर दिवसा चोरी. खानापूर तामखडी येथे चोरी भर दिवसाचा धाक दाखवत महिलेचे मंगळसूत्र पळविले. खानापूर ते तामखडी रोड लगत असणाऱ्या पवार माळ शेजारी दिवसाढवळ्या चोरी शेतात म्हशीला म्हशीला घेऊन गेलेल्या महिलेच्या चोरट्यांनी एक तोळ्याचा मंगळसूत्र दिवसाढवळ्या शेतात घुसून चाकूचा धाक दाखवून पळविले. यामध्ये सारिका महिपती पवार या महिलेचे मंगळसूत्र चाकूचे धाक दाखवत पळविले. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी, महिलेने चोरी करणाऱ्या चोरट्यांना प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, मात्र या महिलेने प्रतिकार करताच चोरट्याने खिशातून बाटली काढली. ही बाब महिलेच्या लक्षात येता त्या महिलेने चोरट्याच्या हाताला चावा घेता तो चोरट्या तो चोरटा हातामध्ये तुटलेले अर्धे निम्मे मंगळसूत्र घेऊन खानापूरच्या दिशेने पळाला. यानंतर टोल फ्री क्रमांक एकशे बारावर पोलिसांना या घटनेची माहिती कळविण्यात आली. या घटनेची माहिती मिळताच खानापूर आउटपो आउटपोस्ट पोलीस ठाण्याचे पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले व तेथील पाहणी केली. पुढील तपास खानापूर पोलीस करीत आहेत.
काय नेलं तुमचं नेमकं?
गळ्यातलं.
किती ग्रामचं?
एक तोळ्याचं होतं.
काय वर्णन काय असेल त्यांचं, म्हणजे कसं कसे दिसत होते, काय साधारणतः वय त्यांचं?
तरुणच, एकदम तरुण, तोंड बांधलेलं होतं त्यांचं.
बरं, गाडी वगैरे म्हणजे चारचाकी होती का दोन चाकी होती?
अन दोन चाकी होती.
गाडीचा नंबर वगैरे काय असं?
नाही, पूर्णपणे काळी मीठ प्लेट केलेली.
अच्छा, किती वेळ साधारण थांबले होते त्या ठिकाणी तुम्ही?
एक पाचच मिनिटं रस्त्याकडेला म्हणल्यावर एवढ्या उशीर थांबते ती तवा लगेच पळाली.
तुम्हाला मारहाण वगैरे केली काय?
नाही, मारहाण केली नाही, फक्त बाटली म्हणजे तोंडावर औषध मारत होता तोवर मी त्याच्या हाताला चावली.
अं, कोणत्या दिशेने साधारणतः गेले सांगू शकताय काय?
खानापुराकडेच गेले ती.
नेमकं साधारण तुमचं अं, किती अं, सोनं वगैरे तुमचं म्हणताय ना, किती प्रमाणात गेले काय सांगताय?
एक तोळ्याचं होतं, त्यातलं निम्म नेलं या.
काय कानातलं वगैरे गेले का नेमकं काय गेले?
कानातलं नाही, गळ्यातलंच, कानातलं नाही.
महिपती आनंदा पवार, राहणार रायनवाडी तामखडी. रस्त्यालगत आमची मंडळी म्हैस बांधण्यासाठी गेली असताना रस्त्यानं जाणारी मोटरसायकल लघुशंकेसाठी उभा राहिल्याच्या संशयावरून येऊन तिने पाठीमागून येऊन मंडळीचे तोंड वगैरे दाबून गळ्यातलं मंगळसूत्र वगैरे काढून घेऊन पलायन केलेलं आहे. याच्यात अ, खानापूर रोडच्या दिशेने गेलेले आहेत. सर्वसाधारणपणे नंबर प्लेट काही काळी केलेली होती आणि ती काही नंबर प्लेट दिसलेली नाही आणि त्याच्यासाठी खानापूर पोलीस स्टेशनला आम्ही तक्रार वगैरे दिलेली आहे. पोलीस इथे येऊन त्याच्या बाबांना चौकशी करण्यासाठी घेऊन गेलेत बघून.
तर यासाठी पोलीस स्टेशननं पण सतर्क राहून जरा स- हे करावं आणि ग्रा- नागरिकांनी पण जरा बाबांनो सतर्क राहून जरा.
Jat outlet, Jat Sangli road, Jat. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
आपल्या आटपाडी शहरामध्ये प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. अठरा फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, एम एस सी बीची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.